अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या आयुष्यामध्ये संपूर्ण ज्या गोष्टी घडतात ते स्वामी महाराजांच्या आज्ञेने असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी महाराजांना जर आपल्यासोबत काहीतरी योग्य करायचं असेल तर ते आपली परीक्षा पण घेतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला विश्वास महाराजांवरती असणं खूप महत्त्वाचं असतं. मी प्रत्येक वेळेस माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते की शेवटच्या क्षणालाही स्वामी महाराज अशक्यही गोष्टी शक्य करतात आणि अगदी तसंच माझ्या बाबतीत दरवेळेस हे घडतं. किती जरी मोठं संकट आलं ना तरी शेवटच्या क्षणाला महाराज ते सॉल्व्ह करून दाखवतात. तर आजचा माझा छोटासा व्हिडिओ आहे आणि एक अनुभव आहे याच्यामध्ये आणि एक छोटासा माझी ब्लॉग समजा तुम्ही की मला माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतक्या दिवस एकही व्हिडिओ नव्हता. तुम्ही माझी चेकलिस्ट पाहू शकता, एकही व्हिडिओ मी टाकला नाही. त्यामागचं कारणच असं होतं, 8वा महिना मला लागलेला होता आणि भरपूर त्रासदायक 8वा महिना मला गेला. 7व्या महिन्यापर्यंत खूप लवकर दिवस गेले, पण 8वा महिना मात्र काही जाता जात नव्हता. त्यात ही गरमी इतकी होती ना की ही गरमी सहन करण्याच्या पलीकडची होती. अचानकपणे पोट वाढलं, वजन वाढलं, टाचा दुखायला लागला, शरीरातला एक ना एक अवयव दुखत होता. पण काम मात्र काही चुकत नव्हतं. घरातले सगळे कामं मी केले, कामाला अजूनपर्यंत मी बाई लावली नव्हती. आणि आता 9वा महिना लागलेला आहे आणि आता मी माहेरात जाणार आहे. सडनली 1-2 दिवसामध्ये मी माहेरात जाणार आहे. तिथं गेल्यावर कदाचित आराम मिळू शकतो, पण कधी डिलिव्हरी होईल आता याची वाट बघणार आहे. कारण एकदा डिलिव्हरी झाली म्हणजे मी मोकळी झाले, माझी फॅमिली कंप्लीट होईल आणि त्यानंतर परत माझी लाईफस्टाईल सुरू होणार आहे. आता हे झाले का आईचं काहीतरी म्हणणं. आता मी तुम्हाला माझा अनुभव शेअर करणार आहे. मी प्रत्येक वेळेस म्हणत असते की माझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडतात, ज्या काही घटना घडतात ते संपूर्ण माझ्या महाराजांनी ऑलरेडी लिहून ठेवलेलं असतं आणि ते सहन करण्याची ताकद पण मला तेच देतात. माझ्या मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझं प्लासंटा पोझिशन आहे किंवा प्लासंटा जो आहे तर तो लो आहे आणि मला पूर्णपणे बेरेस्ट सांगितला होता. मी बेरेस्ट अजिबात केला नाही. माझा मूर्खपणा आहे असं मला म्हणायचं नाही, पण मला आतून आवाज येत होता की माझ्यासोबत स्वामी महाराज आहेत आणि ते संपूर्ण माझ्या गोष्टी करून घेतील. डॉक्टरने मला पूर्णपणे सांगितलं होतं बेड रेस्ट करा, उभा जास्त वेळ ती राहू नका, अशा बरेच काही त्यांनी मला स्ट्रिक्ट सांगितल्या होत्या. मी त्यांच्या त्या बऱ्यापैकी फॉलो केल्या, परंतु घरातले कामं, स्वयंपाक ह्या गोष्टी मी केल्या. मला काहीच त्रास झाला नाही. उलट दर 15 दिवसाला मला सोनोग्राफी होती आणि प्रत्येक सोनोग्राफीमध्ये प्लासेंटा पोझिशन आहे तसाच होता, तो मायग्रेट मात्र होत नव्हता. एक सोनोग्राफी झाली, 2 झाल्या, 3 झाल्या, पण आहे तसाच प्लासेंटा पोझिशन होता. डॉक्टर फायनली असं बोलले होते की 8वा महिना तुम्हाला लागलेला आहे, जवळजवळ संपत आलेला आहे, आता प्लासेंटा पोझिशन आहे तसेच आहे, याच्यामध्ये काही चेंजेस नाही, तर कदाचित तुम्हाला नाईलाजाने 9व्या महिन्या लागल्याच्या नंतर तुम्हाला सिझरिंग करून तुमचं बेबी तुम्हाला काढावं लागेल.
तेव्हा मनामध्ये खूप भीती आली, एक वेळेस रडायलाही आलं, कारण की पहिली डिलिव्हरी नॉर्मल होती आणि दुसरं सीझर करायची माझी अजिबात इच्छा नव्हती. पण कुठेतरी स्वामी महाराजांवरती भरभरून विश्वास होता आणि महाराजांना फक्त म्हटलं की महाराज, माझ्या आयुष्यात जर तुम्हाला तेच करायचं असेल तर बिनधास्त मी ॲक्सेप्ट करते, शेवटच्या सोनोग्राफीमध्ये चमत्कार दाखवा आणि प्लासेंटा पोझिशन प्रीवर होऊ द्या. आणि आत्ता सडनली एक 3-4 दिवसापूर्वी म्हणजे रविवारीच मी सोनोग्राफी केली आणि तेव्हा माझा प्लासेंटा पोझिशन जी आहे तर ती मायग्रेट झालेली आहे, फक्त आता एक कणभर राहिलेली आहे. आणि डॉक्टरसुद्धा बोलले की 9वा महिना लागल्याच्या नंतर ते सुद्धा मायग्रेट होईल आणि बाळाचं डोकं आता खालच्या दिशेला यायला लागलेलं आहे, म्हणजे प्लासेंटा पोझिशन पूर्णपणे सरकलेलं आहे, तर तुमची नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे चान्सेस आहेत. तर मलासुद्धा कुठेतरी महाराजांचा जो चमत्कार आपण म्हणतो, मिरॅकल्स जे म्हणतो ना, तर ते इथे कुठेतरी जाणवतं की विज्ञानाच्या पुढे सुद्धा स्वामी महाराजांची सेवा खूप महत्त्वाची आहे. बरेच जणांचा मी व्हिडिओ पाहत होते, प्लासेंटा पोझिशन प्रीवर असलं कसं करायचं, काय त्याच्यामध्ये फॉलोअप घ्यायच्या किंवा काय काय गोष्टी फॉलो करायच्या पाहत होते. आणि बऱ्याच वेळा असं सांगण्यात आलं होतं की सीझरिंग हा बेस्ट ऑप्शन आहे, सीझरच होतं असं. पण मला कुठेतरी एक महाराजांवरती विश्वास होता आणि महाराजांनी तो विश्वास माझा जपून ठेवला आणि आता नॉर्मल डिलिव्हरी होईल असं डॉक्टर म्हणतायत. आता 9वा महिना लागलेला आहे, एकदा सोनोग्राफी करायची आता 15 दिवसाच्या नंतर, त्याच्यामध्ये कन्फर्म कळेल की किती दिवसात डिलिव्हरी होईल आणि प्लासेंटा पोझिशन पूर्णपणे नील झालेलं आहे की नाही. तर माझ्या आतून असा आवाज येतोय की नॉर्मल डिलिव्हरी होईल आणि सर्व काही माझ्या मनासारखं होईल. आता इतका दिवस व्हिडिओ येत नव्हता, आता थोडा थोडा प्रयत्न करते व्हिडिओ टाकण्याचा. गरमी खूप होत होती भयंकर, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकण्याचा अजिबात इच्छा नव्हती, सगळे असं थकान निघून गेली होतं आणि एनर्जी अजिबात येत नव्हती मला, खूप थकले ह्या वेळेस मी. आता व्हिडिओ टाकण्याचा छोटासा प्रयत्न करेल. व्हिडिओ जर माझे तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी मेटर्निटीसुद्धा शूट केलं, जे की मी माझ्या पहिल्या बाळाच्या वेळेस काहीच केलं नव्हतं. म्हणजे आरुषच्या वेळेस मी डोहाळे जेवण नव्हतं केलं किंवा मेटर्निटी शूट असंही केलं नव्हतं, कारण की तेव्हा ती क्रेजच नव्हती. पण ह्या वेळेस मात्र माझ्या मिस्टरांनी हे जे म्हणतात ना लाड पुरवायचे, तर ते संपूर्ण लाड पुरवले आणि माझी मेटर्निटी फोटोशूट छोटंसं मी तुम्हाला क्लिप तिथं शेअर करते. आणि व्हिडिओ आवडला असतं लाईक करणारच आहात तुम्ही, त्याबद्दल नाही, पण जर तुम्ही प्रेग्नंट असाल तर तुमच्या थोड्या छोट्या छोट्या ख्वाहिश असतात किंवा छोटे छोटे जे स्वप्न असतात ना, ते पूर्ण नक्कीच करून घ्या. फोटोशूट खूप महत्त्वाचं असतं आणि प्रत्येक आईला असं वाटतं की माझं छोटं का होईना पण फोटोशूट व्हायला हवं. तर छान असं फोटोशूट केलं, मेटर्निटी फोटोशूट झालं, डोहाळे जेवणही झाले. म्हणजे माझ्या ह्या प्रेग्नन्सीमधल्या संपूर्ण माझ्या इच्छा माझ्या मिस्टरांनी पूर्ण केलेल्या आहेत आणि महाराजसुद्धा माझी इच्छा नक्कीच पूर्ण करतील. पण त्याच्यासाठी थोडं थांबावं लागणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि pradnya's marathi गृहिणी ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.